होणार नाही आणि पश्चिमी वाहिन्यांचं वाहून जाणारं पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यात आणून जोपर्यंत संपूर्ण जिल्हा संपूर्ण मराठवाडा विभाग हा दुष्काळमुक्त होत नाही तोपर्यंत आम्ही हे काम करतच राहू आपण अनेक महत्वाच्या घोषणा केल्या कारण या मंदिरापर्यंत जे रस्त्याचं असेल इथे विकासाचं असेल निश्चितपणे या ठिकाणी मच्छिब्रनाथ मंदिर असो किंवा काळेनाथ मंदिर असो खूप मोठी श्रद्धा भाविकांची आहे राज्यभरातनं लोक या ठिकाणी येतात त्याच्या विकासाला आपण बावीस कोटी रुपये मागच्या पाहतो त्याचं काम चाललेलंच आहे आता हा जो रस्ता दोन मंदिरांना जोडणार आहे हा जरा अरुंद आहे आणि इथे खूप मोठ्या होतात होता, दिवस महत्वाचे असतात त्यामुळे लोकांना ट्रॅफिक जाम होतो खूप अडचण सहन करावी लागतो मग त्याचा विस्तारीकरणाचा विषय मी या ठिकाणी मांडलेला आहे आणि त्यासोबत आम्ही हा प्रयत्न करू की इथे एक रोपवे जर तयार करता आले तर आम्ही गडकरी साहेबांना भेटू आणि गडकरी साहेबांच्या माध्यमातून रोपवे तयार करायचा असतो या जिल्ह्याचं पालकत्व घेतलं त्यामुळे विकासाचं अपेक्षा आहे माझ्याकडे महाराष्ट्राचंच पालकत्व आहे पण मराठवाडा असेल विदर्भ असेल किंवा मा उर्वरित महाराष्ट्रातला मागास भाग असेल याच्याकडे विशेष लक्ष द्यायचं ही माझी कार्यपद्धती राहिलेली आहे आणि तोच प्रयत्न यावेळेस मी दिल्लीच्या निवडणुका झाल्यात आज मतदानाची प्रक्रिया जिकडे गेला होता मला असं वाटतं मला पूर्ण अपेक्षा आहे की जिथे भाजप निवडून